महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. शाळांप्रमाणे अंगणवाडींनाही सुट्टी. काय आहे बातमी पाहूया. एकात्मिक बालविकास योजना आयुक्तालय महाराष्ट्र नवी मुंबई यांच्याकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. एकात्मिक बालविकास योजना आयुक्तालय महाराष्ट्र नवी मुंबई यांच्याकडून शासन निर्णय. प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी पल प्रकल्प. विषय: एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नागरी ग्रामीण आदिवासी बालविकास प्रकल्प कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत ग्रामविकास परिपत्रक. उपरोक्त संदर्भीय शासन परिपत्रक दिनांक एकोणतीस चार एकोणीसशे एक्क्याण्णवनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या वित्त वर्षात एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत नागरी ग्रामीण आदिवासी बाल प्रकल्प कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची पुढील नमूद कालावधीत मदतनीस सोळा दिवस व सोळी सेविका सोळा दिवस याप्रमाणे उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस ते सतरा पाच दोन हजार चोवीस या कालावधीत अंगणवाडी मदतनीस यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस ते दोन सहा दोन हजार चोवीस या कालावधीत अंगणवाडी सेविका यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. वरील एक व दोन प्रमाणे सुट्टी देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना तीनशे दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडू नये यासाठी सर्व संबंधित जिल्हा प्रकल्प कालाव कार्यालयीन दक्षता घ्यावी. माननीय सचिव, बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या माहितीस्तव. कैलास पगारे, आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व विभागीय उप आयुक्त, महिला व बाल.